शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने Jalna जिल्ह्यातील दुष्काळी परिस्थिती, शेतकऱ्यांचे दुष्काळी अनुदान, पीक विमा, तीव्र पाणी टंचाई आदी प्रश्नांवर जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांच्याशी चर्चा करून त्यांना निवेदन देण्यात आले.
यावेळी संपर्क प्रमुख शिवाजीराव चोथे, जिल्हा प्रमुख भास्कर आंबेकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अनिरुद्ध खोतकर, जिल्हा प्रमुख AJ Borade यांनी जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांची भेट घेऊन शेतकऱ्यांच्या मागण्या आणि प्रश्नांवर सविस्तर चर्चा करून निवेदन दिले आहे. यावेळी जिल्हा संघटक भानुदास घुगे, उपजिल्हा प्रमुख भगवानराव कदम यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी सहसंपर्क प्रमुख शिवाजीराव चोथे आणि जिल्हा प्रमुख भास्कर आंबेकर यांनी शेतकऱ्यांच्या विविध समस्या जिल्हाधिकारी यांच्या निदर्शनास आणून दिल्या. या सर्व प्रश्नांवर जिल्हाधिकारी यांनी सकारात्मक प्रतिसाद देत आवश्यक त्या सर्व उपाययोजना आणि कारवाई करण्यात येईल असे सांगितले आहे.
शिवसेना Jalna जिल्ह्याच्या वतीनं आम्ही सर्वांनी जिल्ह्यातल्या विविध प्रश्नांवर आज माननीय जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन निवेदन दिले, ज्यामध्ये प्रामुख्यानं दुष्काळी स्थिती निर्माण झाली सध्या पाऊस नसल्यामुळं आणि कडक ऊन असल्यामुळं फळबागा ज्या सुकून चाललेल्या आहेत शेतकऱ्यांच्या, मोसंबी, द्राक्षे वगैरे या सगळ्या, यांना तातडीनं शासनानं यांचे पंचनामे करून यांना मदत करावी अशा प्रकारची प्रमुख मागणी आहे. पाणी टंचाईला जिल्हा फार मोठ्या प्रमाणात सामोरे जातोय. जायकवाडीच्या धरणात पाणी नाही, अंबडला पाणी नाही, Jalna शहराला पाणी नाही, शहरांमध्ये सहज ग्रामीण भागामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर टँकरनं पाणी पुरवठा होतो. ती अधिकची प्रमाण वाढवण्याची पाऊस पडेपर्यंत आवश्यकता आहे, अशा प्रकारची एक मागणी केलेली आहे. आणि पीक विमा जी आहे, सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आहे, दरवर्षी मोसंबी उत्पादक पीक विमा भरतात, परंतु त्यांना पीक विमा लोकांकडून त्या एजन्सीकडून कुठल्या प्रकारचा लाभ होत नाही, अशा प्रकारची मागणी या ठिकाणी आम्ही सर्वांच्या वतीनं या ठिकाणी केली आहे. आणि पीक विम्यामध्ये जर पीक एजन्सीच्या लोकांनी शेतकऱ्यांना पीक विमा दिला नाही तर शिवसेनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी भविष्यामध्ये उग्र असं आंदोलन करू, त्यांना शेतकऱ्यांना पीक विमा देण्यासाठी आम्ही भाग पाडू, अशा प्रकारच्या विविध सूचना आत्ता आम्ही या ठिकाणी माननीय जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. मान्य आम्ही सगळे दोन्ही जिल्हा प्रमुख, आमचे जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष गवाड वगैरे सगळी मंडळी या ठिकाणी सगळ्यांनी मिळून हे निवेदन आम्ही मान्य जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी दिलेलं आहे.
साहेब, आज जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतलेली, काय एकंदरीत मागणी?
नाही, आज जिल्हा शिवसेनेच्या वतीनं आज माननीय जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन काय झालं की निवडणूक असल्या कारणानं यावेळेस शेतकऱ्यांच्या सर्व प्रश्नांकडे प्रशासनाचं थोडं दुर्लक्ष झालं आहे.
सर्व प्रशासन हे निवडणुकाच्या कामामध्ये गुंतलं होतं आणि म्हणून पीक विमा असेल, ग्रामीण भागामधला दुष्काळ असेल, दुष्काळी अनुदान असेल, बँकांना आता <clears throat> ज्या सूचना द्यायला पाहिजे की पीक कर्ज देताना थोड्या ताबडतोबीने द्या, त्यासाठी भरीव तरतूद करा आणि शेतकऱ्यांना मिळणाऱ्या अनुदानातून बँकांनी कुठलीही वसुली करू नये, अशा वेगवेगळ्या प्रश्नांच्या अनुषंगानं आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांची भेट घेतली आणि या सर्व प्रश्नांकडे जिल्हा प्रशासनाचं लक्ष वेधलं.
साहेब, आपण जर बघितलं तर जिल्ह्यामध्ये जवळपास 510 टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू आहे, पण कित्येक ठिकाणी वीज नसल्यामुळे डिझेलचा म्हणजे एकंदरीत प्रशासनाचा नियोजनाचा अभाव असल्यामुळे कित्येक टँकर उभा असतात अशी तक्रारी आहे.
त्याच अनुषंगानं तो सुद्धा मुद्दा आजच्या आमच्या निवेदनामध्ये आहे की वीज मंडळाच्या दुर्लक्षामुळं किंवा हलगर्जीपणामुळं आज अनेक ठिकाणी दुष्काळात पाणी वाटपाच्या संदर्भामध्ये फार मोठ्या अडचणी निर्माण ज्या होत आहेत, तर यांना योग्य त्या सूचना तुम्ही ताबडतोबीनं देणं गरजेचं आहे.
प्रतिनिधी Nazim Maniyar, NTV news Marathi, Jalna.